बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगुड नगरपालिकेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची होणार आहे, हे चित्र तर आपल्याला दिसतच आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झाल्यानंतर मुरगुडमध्ये असो किंवा कागलमध्ये असो प्रचाराला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक उमेदवार मंजुषा पाटील आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार. उमेदवारी जरी मला प्रथम मिळालेली असली तरी माझ्या माहेरी आणि सासरी दोन्हीकडे स- राजकारणामध्ये म्हणजे सेवा करण्यासाठी राजकारणामध्ये माझं कुटुंब सदा तत्पर राहिलेलं आहे आणि तेच मी अ, वारसा पुढे चालवायचा प्रयत्न करते.
बरं, आता ही पहिल्यांदाच उमेदवारी मिळाली आहे म्हटल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे कसं वाटतंय? कारण राजकारण हे तुमच्या घराण्यापासून चालूनच आलेलं आहे, म्हणजे माहेरी असो किंवा सासरी, पण पहिल्यांदा तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
अ, मला आनंदच वाटतोय, कारण अ, समाजाची सेवा करण्याचा एक मला माध्यम मिळतंय.
अ, आता एकूणच तुम्ही प्र-, प्रचाराला सुरुवात केलेली आहे, मग लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
हो, खूप चांगला प्रतिसाद आहे आणि अ, त्यांच्या भावना समजून घेण्याचा आम्ही पण प्रयत्न करतो आणि त्यांचे अ, कामं कशा पद्धतीने करायचे ते पण आम्हाला सजेस्ट करतात की तुम्ही वहिनी असं काम करायला पाहिजे, आमच्यासाठी हे वॉर्डमध्ये काम करायला पाहिजे. त्या त्या वेळेला प्रत्येक भागामध्ये गेले की वेगवेगळे प्रश्न आहेत त्यांचे आणि ते
आता मग प्रचार करत असताना तुम्ही लोकांच्या ज्यावेळेला गाठीभेटी घेता त्यावेळेला, अ, लोकांकडून प्रश्न येत असतील की ही कामं करा, म्हणजे असे काय प्रश्न आहेत ते लोकांचे?
आहेत अजून मो-, मेन रोडवर सगळीकडे रस्ते वगैरे आहेत, पण लहान लहान अ, वाढीव अ, वस्त्या झालेल्या आहेत, तिथं अजून बरेच कामं व्हायची आहेत. लाईट म्हणा, अ, क- रस्ते नाही आहेत, पाणी पोचत नाही आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावर आपण लक्ष देऊ आणि काम करून घेऊ.
प्रभागाबाबत विकासाचं नेमकं धोरण काय, म्हणजे विकासाचे मुद्दे काय असतात?
माझ्या उमेदवारीत मूळच असं आहे की सेवा, पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा. मी जनतेच, अ, राजकारण म्हणजे समाजकारण, राजकारण म्हणजे सत्ता नाही तर समाजकारण आहे आणि ते, अ, सेवाभाव वृत्तीनं मी, अ, माझं ध्येय पूर्ण करेन.
बा लोकांच्या भावना समजून घेऊन माझं कर्तव्य मी पूर्ण करेन. मला खात्री आहे की मी तर निवडून येणार येईनच, पण माझ्याबरोबर असलेले सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार सर्व चांगल्या मताने निवडून येतील.
अ, तर आज आपल्याबरोबर मंजुषा पाटील म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार होत्या आणि त्यांनी एकूणच आपलं मत यामध्ये आपलं मांडलेलं आहे. म्हणजे प्रभागामध्ये फिरल्यानंतर त्यांना जे येणारे प्रश्न आहेत त्या एकनिष्ठपणे सोडवण्याचं धोरण त्यांनी अवलंबलं आहे. तसंच राजकारण आणि समाजकारण याबद्दलही त्यांचे विचार खूप चांगले आहेत आणि अ, याबद्दल त्यांना अ, या निवडणुकीबद्दल अ, त्यांना माझा महाराष्ट्रकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.